नमस्कार मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये आपण जनरल नॉलेज, ठीक आहे मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण जनरल नॉलेज आणि सोबतच आपण मित्रांनो मराठी व्याकरण वरचे क्वेश्चन पाहणार आहोत, जे की अतिशय महत्त्वाचे आहे. पोलीस भरती, त्याच्यानंतर टेटची जेवढे काही विद्यार्थी तयारी करत आहे त्यांच्यासाठी, आणि त्याच्यानंतर मित्रांनो सोबतच जे काही वनरक्षकची तयारी करत आहे त्यांच्यासाठी, त्या पोलीस भरती मी आताच सांगितलं आहे त्यांच्यासाठी सुद्धा हे महत्त्वाचे प्रश्न असणार आहे. रेल्वे ग्रुप डी RRBची तयारी असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा महत्त्वाचा आजच्या या सेशन असणार आहे. आपण मित्रांनो या ठिकाणी मराठी व्याकरण आणि GSचे क्वेश्चन कव्हर करणार आहोत. ठीक आहे, कशावरचे? मराठी व्याकरण आणि जनरल नॉलेज म्हणजेच जनरल स्टडी ह्याच्यावरचे क्वेश्चन पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचे प्रश्न असणार आहे. ठीक आहे, तर चला आपण आपल्या सेशनकडे वळूया. तर या ठिकाणी बघा, आजच्या या सेशनचा पहिला प्रश्न स्क्रीनवरती तुम्हाला काय दिलेला आहे बघा मित्रांनो. सुरुवातीला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते ग्रामीण पोलीस परिक्षेत्र नाही? ओके, ग्रामीण परिक्षेत्र नाही. ऑप्शन आहे पहिला कोकण, त्याच्यानंतर आहे नाशिक, त्याच्यानंतर आहे कोल्हापूर, त्याच्यानंतर ऑप्शन आहे मुंबई. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असेल मित्रांनो? तर काय दिलेलं आहे करेक्ट उत्तर? तर मुंबई आहे मित्रांनो. या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय आहे? मुंबई आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, दिलेल्या पर्यायामधून विसंगत घटक ओळखा. काय आहे? विसंगत घटक ओळखायचा आहे. मग आता बघा या ठिकाणी काय करायचं, ऑप्शन बघायची आणि विसंगत घटक ओळखायचा आहे. मग बघा, पहिला आहे BSF, दुसरा आहे सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स, तिसरा ऑप्शन आहे रिसर्च अँड एनालिसिस विंग, त्याच्यानंतर आहे चौथा ऑप्शन विशेष सुरक्षा बल. मग या प्रश्नाचं करेक्ट उत्तर काय असेल मित्रांनो? रिसर्च अँड एनालिसिस विंग. काय आहे प्रश्नाचं उत्तर? रिसर्च अँड एनालिसिस विंग हे या ठिकाणी प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे. ओके, ठीक आहे, जायचं पुढच्या प्रश्नाकडे. चला पुढचा प्रश्न बघूया. काय दिलेला आहे बघा, इंदिरा गांधी हा भारताच्या पहिल्या पंतप्रधान आहेत, महिला पंतप्रधान आहेत. त्या कोणत्या वर्षी भारताच्या पहिल्या पंतप्रधान झाल्या होत्या? महत्त्वाचा प्रश्न आहे. ऑप्शन दिलेला आहे 1966, 1972, 1962, 1984. मग या प्रश्नाचं उत्तर काय असेल? चला कमेंट बॉक्समध्ये आन्सर द्यायचा आहे. या प्रश्नाचं उत्तर काय आहे मित्रांनो? 1966. ओके, काय आहे या प्रश्नाचं उत्तर? 1966 या वर्षी त्यांनी पहिल्यांदा पंतप्रधान झाल्या होत्या. त्याच्यानंतरचा चौथा प्रश्न काय दिलेला आहे बघा, प्रकाशाची तीव्रता मोजण्यासाठी खालीलपैकी कोणता उपकरण वापरला जातो? ऑप्शन आहे अल्टीमीटर, त्याच्यानंतर फोटोमीटर, थर्मामीटर, पॉलीग्राफ. काय असेल या प्रश्नाचं उत्तर? ओके, या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो काय आहे? फोटोमीटर. प्रकाशाची तीव्रता कशामध्ये मोजली जाते? तर फोटोमीटरमध्ये मोजली जाते. ओके, ऑप्शन दुसरा करेक्ट आहे. ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्रश्न बघूया. गायटर हा रोग कोणत्या क्षाराच्या अभावामुळे होतो? गायटर हा रोग कोणत्या क्षाराच्या अभावामुळे होतो? मग या प्रश्नाचं उत्तर काय असेल? काय आहे या प्रश्नाचं उत्तर? तर आयोडीन आहे बघा. ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्रश्न बघूया. दिलेल्या पर्यायामधून विसंगत घटक ओळखा. पहिला आहे महाराष्ट्र एक्सप्रेस कोल्हापूर गोंदिया, त्याच्यानंतर हरियाणा एक्सप्रेस कोल्हापूर तिरुपती, त्याच्यानंतर आहे डेक्कन एक्सप्रेस मुंबई ते पुणे, त्याच्यानंतर तुतारी एक्सप्रेस आहे पुणे ते सावंतवाडी. काय आहे मग या प्रश्नाचं उत्तर? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर 4 तुतारी एक्सप्रेस हे आहे विसंगत घटक. ठीक आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर 7व्या नंबरचा वृक्षोदय या शब्दाचा योग्य संधी विग्रह करा. काय आहे ऑप्शन ए वृक्ष अधिक औदार्य, वृक्ष अधिक औदार्य, वृक्ष अधिक औदार्य, वृक्ष अधिक दार्य. काय आहे मग या प्रश्नाचं उत्तर? पर्याय क्रमांक 3 वृक्ष अधिक औदार्य हे या ठिकाणी प्रश्नाचा करेक्ट उत्तर असणार आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघूया. कांगारू हा शब्द परसवर्णाने लिहा. आता परसवर्णाने कांगारू हा शब्द लिहायचा आहे. परसवर्ण म्हणजे काय ते आपल्याला माहीत असायला पाहिजे. परसवर्ण माहिती आहे सर्वांना, कोणकोणते आहे? तर बघा सर्वांना माहिती असेल, हा ण, त्याच्यानंतर हा न आलं, त्याच्यानंतर हा य आलं, याला परसवर्ण म्हणतात. ओके, एवढं लक्षात ठेवायचं आहे. आता बघा या प्रश्नाचं उत्तर काय असेल मग? या प्रश्नाचं उत्तर काय असेल बघा, या ठिकाणी काय आलेलं आहे तर बघा अशा टाईपचा हा न परसवर्ण आलेला आहे. या ठिकाणी अर्धा म आलेला आहे, या ठिकाणी परसवर्णच नाही, या ठिकाणी हा न परंतु अर्धाच आलेला आहे. मग या काय असेल तर या प्रश्नाचं उत्तर असेल ऑप्शन 4 कांगारू असेल. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया. संस्कृत वर्गीकरणात नसलेला आणि द्रविड भाषेतून मराठीत आलेला मूर्धन्य वर्ण कोणता? आता मूर्धन्य वर्ण कोणता असा प्रश्न केलेला आहे. याचा ऑप्शन आहे छ, ट, ढ आणि ळ. काय आहे मग या प्रश्नाचं उत्तर? मित्रांनो ऑप्शन 4 या ठिकाणी करेक्ट उत्तर असणार आहे ळ. ठीक आहे, त्याच्यानंतरचा प्रश्न बघा. चला आता विडा द्या, चला आता विडा द्या या वाक्यातील शब्दशक्ती ओळखा. मग पहिला आहे अभिधा आहे की लक्षणा आहे, व्यंजना आहे की यापैकी नाही. काय असेल या प्रश्नाचं उत्तर? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे व्यंजना. ठीक आहे, पर्याय सी करेक्ट उत्तर असणार आहे. त्याच्यानंतर 11 नंबरचा प्रश्न बघा.
काय दिलेला आहे? 11 नंबरचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. तुणतुणे वाजविणे, तुणतुणे वाजविणे या वाक्यप्रचाराचा कोणत्या संदर्भात उपयोग आणला जातो? ऑप्शन ए, एखाद्या व्यक्ती व्यक्तिमत्वाच्या कामात साथ करीत तेव्हा, एखाद्या व्यक्ती आपली आवडती गोष्ट श्रोते कंटाळले तरी वारंवार सांगत असेल तेव्हा, एखादी गोष्ट जशीच्या तशी पुनरावृत्ती होत असेल त्यावेळी, आणि मोठ्या कामात आपला सहभाग नसेल तेव्हा. काय असेल मग या तुणतुणे वाजवणे या वाक्प्रचाराचा संदर्भात अर्थ काय असेल? तर मित्रांनो या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे एखाद्या वेळी आपली आवडती गोष्ट श्रोते कंटाळले तरी वारंवार सांगत असेल तेव्हा, हे या ठिकाणी वाक्प्रचाराचा करेक्ट अर्थ या ठिकाणी असणार आहे. ओके, त्याच्यानंतर 12 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. चुकीचा गट ओळखा. मग चुकीचा गट बघा, नेता, प्रणेता, अग्रणी, लीडर. त्याच्यानंतर मतभेद, तंटा, कलह, झगडा, अंधार, तम, काळोख, तिमिर, भास्कर, धूप, भक्षक, भय. काय आहे मग या प्रश्नाचं उत्तर? कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला Like करा, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. दररोज आपल्या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील मित्रांनो. तर या ठिकाणी चुकीचा गट आहे भास्कर, धूप, भक्षस, भय, हे या ठिकाणी करेक्ट उत्तर असणार आहे. ओके, आता बघूया 13 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे बघा. मंत्रणा या शब्दाचे समानार्थी शब्द कोणते? पहिला चर्चा आहे, सल्ला, चलाख आणि द्रुत. पर्याय दिलेला आहे अ ब बरोबर आहे, बक आहे, कडा आहे की बडा आहे. चला या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे कमेंट बॉक्समध्ये. काय मंत्रणा शब्दाचे समानार्थी शब्द काय आहे मित्रांनो? तर मंत्रणा या शब्दाचे समानार्थी शब्द अ आणि ब हे दोन्ही आहे. ओके, चर्चा आणि सल्ला. मग काय येईल या ठिकाणी? प्रश्नाचं उत्तर काय येईल मग? प्रश्नाचं उत्तर येईल मित्रांनो अ ब. सरळ पहिला आणि दुसरा करेक्ट आहे, अ ब उत्तर आलं. 14वा प्रश्न घेऊया आता. काय आहे बघा, बापाने मुलीला शाळेत घातले या वाक्यप्रचारातील ला हा प्रत्यय कोणत्या विभक्तीत आहे? द्वितीयात आहे, चतुर्थीत आहे, द्वितीयात आहे, सॉरी तृतीया, चतुर्थी, तृतीया आणि सप्तमीत आहे. ला हे प्रत्यय कोणत्या विभक्तीत आहे? मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला माहिती असेल तर बघा, प्रथमात कर्ता असतो का? तर नाही. ठीक आहे, द्वितीयात काय असते? स ला ना ते, स ला ना ते आहे की नाही? मग ला हे प्रत्यय कशात असणार आहे? एकतर चतुर्थीत नाहीतर द्वितीयात, चतुर्थी नाहीतर द्वितीयात असणार आहे. ओके, मग या ठिकाणी प्रश्नाचं उत्तर काय असेल मग? ऑप्शनमध्ये बघा काय असेल, द्वितीयात असेल.
ठीक आहे, काय आहे प्रश्नाचं उत्तर? द्वितीया. बघा मित्रांनो, नंतरचा प्रश्न काय दिलेला आहे? हा, ही, हे ही सर्वनामे कोणत्या प्रकारची आहेत? संबंधी सर्वनामे, प्रश्नार्थक सर्वनामे, दर्शक सर्वनामे की आत्मवाचक सर्वनामे? तर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी माहिती असेल किंवा लक्षात ठेवायचं आहे की हा, ही, हे किंवा तो, ती, ते हे काय आहे? तर मित्रांनो, हे जे सर्वनामे आहे तर हे दर्शक सर्वनामे आहे. कोणते सर्वनामे आहे? तर दर्शक सर्वनामे आहे. ओके, एवढं लक्षात ठेवायचं आहे. मग आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? दर्शक सर्वनामे, पर्याय 3 या ठिकाणी करेक्ट उत्तर असणार आहे. चला पुढचा प्रश्न बघूया. 16 नंबरचा काय दिलेला आहे बघा. आकारांत पुल्लिंगी नामाचे सामान्य रूप याकारांत होते या नियमाला हा शब्द अपवाद नाही. दादा, घोडा, नाना की मामा? काय असेल या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे 2 नंबर ऑप्शन घोडा. ओके, एवढं लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न बघूया 17 नंबरचा काय दिलेला आहे? खालील दिलेल्या शब्दांच्या यादीतून एकाच अर्थाचे 3 शब्द वेगळे लिंगात आढळतात. याचा पर्याय अचूक ओळखायचा आहे. काय आहे? कन्या, दुहिता, पोरगी, बेटी, रुमाल, पगडी, पागोटी, लोटा, लोटी, लाटणे, त्याच्यानंतर झरा, ओढे, ओढा की नदी. काय असेल या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? पर्याय 2 रुमाल, पगडी, पागोटे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतरचा 18 नंबरचा प्रश्न काय आहे बघा. क्रियापदातील प्रत्ययरहित मूळ शब्दास काय म्हणतात? मुख्य शब्द, कृदंत, धातू की अकरण रूप? काय या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? ऑप्शन 3 धातू हे करेक्ट आन्सर असणार आहे. त्याच्यानंतर 19 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. पुढील शब्दातील क्रियापदे कोणत्या प्रकारची आहेत? गुरुजींनी मला प्रश्न विचारले. काय आहे? गुरुजींनी मला प्रश्न विचारले. मग विचारलं आपल्याला क्रियापदे ही कोणत्या प्रकारची आहे. त्याच्यानंतर बघा, तिने गरिबांना पैसे दिले. 2 नंबरचा या ठिकाणी विधान आहे, तिने गरिबाला पैसे दिले. सकर्मक आहे, अकर्मक आहे, द्विकर्मक आहे की सहाय्य आहे?
काय असणार आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? मित्रांनो, या ठिकाणी याचं उत्तर असणार आहे द्विकर्मक. ठीक आहे, ऑप्शन 3 करेक्ट उत्तर आहे. त्याच्यानंतर 20 नंबरचा प्रश्न बघा, काय दिलेला आहे? मी पुढे व्हा मी आलोच या विधानातील काळ ओळखा. काळ ओळखायचा आहे. वर्तमान काळ, काय आहे सन्निहित भविष्यकाळ, भूतकाळ की अपूर्ण वर्तमान काळ. काय या प्रश्नाचं उत्तर? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे सन्निहित भविष्यकाळ. ठीक आहे, तुम्ही पुढे व्हा मी आलोच. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, येथे बघा 21 नंबरचा प्रश्न, येथे तेथे इकडे तिकडे वर खाली इत्यादी शब्दावरून कोणत्या अव्ययाचा बोध होतो? स्थलवाचक, कालवाचक, रीतिवाचक की परिणामवाचक? काय आहे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. ओके, काय असेल या प्रश्नाचं करेक्ट उत्तर? तर मित्रांनो, याचं उत्तर आहे पर्याय 1 स्थलवाचक. स्थळ आहे ना, येथे तेथे इकडे तिकडे वर खाली हे काय स्थळ आहे. त्याच्यानंतर 22 नंबरचा प्रश्न बघा, काय दिलेला आहे? खालील पर्यायी उत्तरातील स्वरूपदर्शक उभयान्वयी अव्ययाचे वाक्य कोणते? उभयान्वयी अव्ययाचे. तू माझ्याकडे आलास की मी येईन. महात्मा गांधी म्हणत की नेहमी सत्याने वागावे. तो इतका रडला की त्याचे डोळे सुजले. तुला ज्ञान हवे की धन हवे? काय मग या प्रश्नाचं उत्तर? या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, महात्मा गांधी म्हणत की नेहमी सत्याने वागावे. त्याच्यानंतर पाखरे घरटी बांधतात या विधानातील क्रियापदावरून प्रयोग ओळखा. अकर्मक आणि कर्तरी, कर्मणी प्रयोग, भावी प्रयोग, सकर्मक की कर्तरी प्रयोग. काय या प्रश्नाचं उत्तर? सकर्मक कर्तरी प्रयोग, ऑप्शन क्रमांक 4. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक 4. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, दशभुजा हे कोणत्या प्रकारचा समास आहे? द्वंद्व आहे, कर्मधारय आहे, तत्पुरुष आहे की बहुव्रीही आहे? काय या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. काय आहे मित्रांनो? तर याचं उत्तर आहे बहुव्रीही. ठीक आहे, काय आहे? बहुव्रीही आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न, बाजारहाट हा शब्द खालीलपैकी कोणत्या गटात आहे?
फारशी अधिक फारशी, फारशी अधिक मराठी, मराठी अधिक फारशी, मराठी अधिक मराठी. काय आहे मग या प्रश्नाचं उत्तर? ऑप्शन बी फारशी अधिक मराठी. बाजार हाट, बाजार हे फारशी, हाट हे मराठी शब्द झाला. ओके. त्याच्यानंतर पर्यायी उत्तरातील गटाबाहेर शब्द ओळखा. भाकरी, खलबत्ता, डबा, विळा. काय आहे या प्रश्नाचं उत्तर? डबा, पर्याय 3. त्याच्यानंतर 27 नंबरचा प्रश्न, गाव जळाला मारुती गावा निराळा या म्हणीचा अर्थ दुसऱ्याचे नुकसान करून नाम निराळा राहणे, गावावर संकट आले की तरी देवाला धावला नाही, दुसऱ्यांवर कुरघोडी करणारे सुखी असतात, दुष्ट कृत्य करणारे सही सलामत सुटतात. काय आहे या प्रश्नाचं उत्तर? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय 1, दुसऱ्याचे नुकसान करून नाम निराळा राहणे. त्याच्यानंतरचा प्रश्न काय आहे बघा, स्वेच्छेने केलेल्या कार्याबद्दल सन्मानाने दिला जाणारा मोबदला. काय आहे मग? निवृत्तीवेतन, वर्गणी, मानधन, भरपाई. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय 3, मानधन. त्याच्यानंतर 29 नंबरचा प्रश्न बघा, खालील वाक्याचे केवळ वाक्य करा. आरती सुरू झाली, घंटानाद सुरू झाला. पहिला ऑप्शन आहे आरती सुरू झाली व घंटानाद सुरू झाला. जेव्हा आरती सुरू झाली तेव्हा घंटानाद सुरू झाला. आरती सुरू झाली आणि घंटानाद सुरू झाला. आरती सुरू झाल्यानंतर घंटानाद सुरू झाला. मग या प्रश्नाचं उत्तर काय आहे? तर पर्याय 4, आरती सुरू झाल्यावर घंटानाद सुरू झाला, हे या ठिकाणी उत्तर असणार आहे. त्याच्यानंतर बघा, मुख्य वाक्यास दुसरे पर्यायी नाव काय आहे? प्रमुख, प्रधान, गौण की अगौण? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय 2, प्रधान. त्याच्यानंतरचा 31 नंबरचा प्रश्न, माझे वडील आज परगावी गेले या वाक्यप्रचाराचा प्रकार कोणता? संकेतार्थ, विधानार्थी, नकारार्थी की आज्ञार्थी? काय या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो? विधानार्थी. पर्याय 2 हे करेक्ट उत्तर असणार आहे. त्याच्यानंतर बघा, भारतीय राज्यघटनेप्रमाणे आणीबाणी किती प्रकारे अंमलात आणता येते? 1, 2, 3, 4. किती प्रकारे अंमलात आणता येते? तर 3 प्रकारे अंमलात आणता येते. त्याच्यानंतर 33 नंबरचा प्रश्न बघा, कराड चिपळूण या दोन शहरांना जोडणाऱ्या घाटाचे नाव काय? आंबोली घाट, फोंडा घाट, कुंभार्ली घाट की यापैकी नाही? तर या प्रश्नाचं करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो कुंभार्ली घाट. कराड चिपळूणला या दोन शहराला जोडणारे घाट आहे कुंभारी घाट. भारतीय ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी स्थापन केली? भारतीय ब्राह्मो समाजाची स्थापना केशवचंद्र सेन यांनी केलेली आहे. ठीक आहे.
एवढं लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर बघा 35 नंबरचा प्रश्न काय दिलेला आहे बघा. कोल्हापूर जिल्ह्याचे दाजीपूर येथे कोणत्या प्राण्यासाठी अभयारण्य आहे? वाघ, हरिण, गवा की नीलगाय? तर या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो गवा. भारताच्या कायदेमंडळास काय म्हणतात? लोकसभा, राज्यसभा, सर्वोच्च न्यायालय की संसद? या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो संसद. त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्यातील ग्रामपंचायतीमध्ये किती सभासद असू शकतात? 7 ते 10, 7 ते 17, 10 ते 15 की 15 ते 20? या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो पर्याय 2, 7 ते 17. त्याच्यानंतर महाराष्ट्रातील पहिला साखर कारखाना कुठे सुरू झाला? प्रकाशनगर, कोल्हापूर, अहमदनगर की बेलापूर? या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो बेलापूर. त्याच्यानंतर कुंथलगिरी हे काय आहे? दिगंबरपंथीय जैनाचे तीर्थक्षेत्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? बीड, लातूर, धाराशिव की हिंगोली? तर या प्रश्नाचं करेक्ट उत्तर आहे मित्रांनो धाराशिव.